रसिक हो नमस्कार. चाफा बोलेना रसग्रहणात्मक लेखाचं वाचन ऐकूया. लेखक अनामिक, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. चाफा बोलेना. चाफा बोलेना हे अनेकांचं आवडतं भावगीत. या भावगीताचे शब्द निराळा अर्थ सूचित करतात हे कळायला 60 वर्ष लागली. भावगीत ऐकत होतो, चाल छान होती, शब्द मधुर होते, पण भावार्थ नीट उलगडणं अवघड होतं. नीट बोधच होत नव्हता. ही पोस्ट आज वाचली आणि गीतातला भाव अर्थ स्पष्ट झाला. ही पोस्ट 10 वर्षांपूर्वी स्वामीजी निश्चलानंद यांनी लिहिली आहे असा आत्ताच उलगडा झाला आहे. आपण त्यांचे ऋणी राहण्यातच आपला स्वार्थ आहे. त्यांनी इतका सुंदर अर्थ समजावून सांगितला आहे की वाचन केलं की आपल्याला ते पटत जातं. कवी बी उर्फ नारायण मुरलीधर गुप्ते यांची आठवण ठेवून आणि त्यानिमित्त त्यांच्या चाफा बोलेना या प्रसिद्ध कवितेचं आध्यात्मिक नजरेतून केलेलं रसग्रहण प्रत्येकानं वाचावं, ऐकावं असं मी आपल्याला सुचवतो. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना. गेले आंब्याच्या बनी, म्हटली मैना सवे गाणी, आम्ही गळ्यात गळे मिळवून रे. गेले केतकीच्या बनी, गंध दरवळला मनी, नागा सवे गळाले देह भानरे. चल ये रे ये रे गड्या, नाचू उडू घालू फुगड्या, खेळू झिम्मा झिमपोरी झिमपोरी झिम. हे विश्वाचे अंगण, आम्ही दिले आहे आंदण, उणे करू आपण दोघे जण, जनविषयाचे किडे ह्यांची धाव बाह्याकडे, आपण करू शुद्ध रसपान रे. चाफा फुले आला फुलून, तेजी दिशा गेल्या आटून, कोण मी चाफा कोठे दोघे जण रे, कोठे दोघे जण रे. चाफा बोलेना, कवी बी. अशी ती कविता आहे. आता आपण रसग्रहणाकडे वळूया. तर श्रोते हो, ही कविता शुद्ध अद्वैत वेदांत तत्वज्ञानाचं प्रतिपादन करणारी आहे. इथं चाफा म्हणजे सोनचाफा. अन्य फुलांप्रमाणे याला फारसा आकर्षक आकार किंवा रंग नसतो. असतो तो अत्यंत मादक सुगंध. म्हणजे याचं सुख हे बाह्य स्थूल दृश्य नसून अंतरंगीचा सुगंध असतं. बाकीची फुलं दूर अंतरावर असली तर त्यांचा वास येत नाही. चाफा कितीही लपवला तरी याचा सुवास लपत नाही.
अन्य फुलं सुकल्यावर त्यांचा सुगंध कमी होतो, चाफ्याचं तसं नसतं. असा हा चाफा इथं आत्मानुभवाचं आध्यात्मिक पातळीवर जीवशिवाच्या ऐक्याचं प्रतीक म्हणून कवीनं वापरलाय. चाफा म्हणजे स्वतःला आतून येणारा अनुभव. चाफा फुलेना म्हणजे प्रयत्न करूनही आत्मसुखाचा अनुभव येत नाही. पहिल्या दोन ओळी ध्रुपदाच्या. चाफा खंत करत नसून काही केल्या चाफा फुलत नाही याचीच खंत वाटते. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना. इथं अध्यात्म मार्गाच्या एका साधकाच्या मनातली तळमळ व्यक्त होते. प्रयत्न करून सुद्धा किती काळ लोटला तरी साधनेचं फळ मिळत नाही, त्या आत्मसुखाचा अनुभव येत नाही. करी म्हणजे कर्मेंद्रियांच्याद्वारे काहीही केलं तरी चाफा फुलत नाही, म्हणजे आत्मानुभवाची प्राप्ती होत नाही. पुढच्या कडव्यात जीवनात प्रपंच आणि परमार्थाच्या वाटेवर केलेल्या प्रयत्नांचं वर्णन आहे. त्या दोन ओळी अशा आहेत बघा. गेले आंब्याच्या बनी, म्हटली मैना सवे गाणी, आम्ही गळ्यात गळे मिळवून रे. ही प्रापंचिक सुखासाठी केलेली धडपड आहे. साहित्यामध्ये काम पुरुषार्थाशी जोडून आंबा, आम्रवृक्ष, आम्रमंजरी यांचा वापर नेहमीच झालेला आहे. संतानप्राप्ती ही वैवाहिक जीवनाची सफलता मानली जाते. मातृत्व ही स्त्रीच्या जीवनाची परिपूर्णता मानली जाते. त्यामुळं आम्ही प्रपंचात आंब्याच्या वनात गेलो, कोकिळ मैनेबरोबर गाणी म्हटली, गळ्यात गळे घातले, म्हणजे भावनात्मक स्तरावर कौटुंबिक जीवनाची सगळी सुखं धुंडाळून पाहिली. पण चाफा खंत करी काही केल्या फुलेना. सर्व प्रापंचिक सुख क्षणिक ठरली, त्यात दीर्घकाळ टिकण्याची क्षमता नव्हती. त्यामुळं संसारात कितीही क्षणिक सुख लाभली तरी सार्वकालिक परिपूर्ण अशा आत्मानुभवाच्या पासंगालाही ती सुखं उभी राहू शकली नाहीत. याच कडव्यातला दुसरा भाग आध्यात्मिक साधनेच्या वाटेवर केलेल्या प्रयत्नांचा संकेत करतो. इथलं रूपक फारच विलक्षण आहे. केवड्याची रचना जगावेगळी, बाहेरून काटेरी, मधोमध सरळसोट उभा दांडा आणि त्याच्या टोकाला श्रेष्ठ सुगंधानं परिपूर्ण सोनेरी कणीस. त्याच्याभोवती सापांचा वावर असतो. गेले केतकीच्या बनी, गंध दरवळला मनी, नागासवे गळाले देहभानरे. हा साधकानं केलेला योगमार्गाच्या साधनेचा प्रयत्न सुचवलाय. इथं केतकीचं बन म्हणजे योगमार्ग.
केतकीचे काटे योगमार्गाचा खडतरपणा सुचवतात. आंब्याच्या वनातलं सुख इतरांबरोबर उपभोगलं होतं. म्हटली मैना सवे गाणी. इथं केतकीच्या सुगंधाचा रसपान मात्र स्वतःच्याच अंतरंगात केलंय. गंध दरवळला मनी. आणि हे योगमार्गाचंच वर्णन असल्याचा आणखी एक संकेत कवीनं दिलाय, नागासवे गळाले देहभानरे. योगाद्वारे जागृत केल्या जाणाऱ्या आत्मशक्ती कुंडलिनीला नागिणीची उपमा तर योगशास्त्रानंच दिलेली आहे. ध्यानाचा अभ्यास करताना कुंडलिनी जागृत होऊन देहभान गळालं आणि ध्यानाच्या त्या अवधीमध्ये विलक्षण आत्मिक अनुभव मिळाला असा या कडव्याचा अर्थ आहे. तरीही हा अनुभव ध्यानाच्या तेवढ्या वेळेपुरता म्हणजे क्षणिक मर्यादित राहिला. सार्वकालिक सतत आत्मानुभवाचा आनंद तिथंही मिळाला नाही. चाफा खंत करी काही केल्या फुलेना. या कडव्यातल्या नाचू उडू घालू फुगड्या खेळू झिम्मा झिम पुरी झिम या शब्दांच्याद्वारे जणू असं सुचवलंय की वरचे सगळे प्रयत्न शेवटी पोरखेळ ठरले, झिम्मा फुगड्यांप्रमाणे. थोड्या वेळाकरता मनोरंजन झालं बस. पुढचं कडवं हे वेदांत तत्त्वज्ञानाचं स्पष्ट प्रतिपादन आहे. हे विश्वाचे अंगण आम्हा दिले आहे आंदण, उणे करू आपण दोघे जण. इथं आम्ही दोघे हे रूपक फार वेगळ्या अर्थाचं आहे. जीव म्हणजे शरीरात जाणवणारं चैतन्य आणि ईश्वर चराचर सृष्टीचं व्यापक चैतन्य. हे वरकरणी वेगळं वाटलं तरी एकाच चैतन्याची दोन रूप आहेत. आता या दोघांना विश्वाचं अंगण आंदण मिळालंय. ईश्वरानं विश्वाचं संचलन करावं आणि जीवानं म्हणजे साधकानं त्या जगाशी व्यवहार करावा. अर्थात जीवानं करायचा व्यवहार हा कर्तव्य, जबाबदाऱ्या अशा प्रकारचं लादलेलं ओझं नसून मनसोक्त उपभोगण्यासाठी मिळालेलं आंदण म्हणून त्यांना जगाकडं पाहावं. आणि म्हणूनच कवीनं जगाच्या रूपात मिळालेल्या आंदणाला उणे करण्याची शब्दयोजना केली आहे. इथं जीव ईश्वराला उद्देशून म्हणतो की आपण दोघं मिळून आपल्या स्वतःच्या अस्तित्वाव्यतिरिक्त जाणवणाऱ्या या जगाच्या प्रचितीचा बाध करूया, नाश करूया, निराश करूया. जनविषयाचे किडे ह्यांची धाव बाह्याकडे, आपण करू शुद्ध रसपानरे. हे सुद्धा साधकाचे ईश्वराला उद्देशूनच शब्द आहेत. बाकीचं जग लौकिक व्यवहारात लडबडलेलं आहे, त्याला तसंच राहू दे. तू आणि मी एक होऊन आपल्या दृष्टीतून या जगाच्या आत्मभिन्न प्रचितीचा नाश करूया. आणि अचानक ती घटना घडली. चाफा फुले आला फुलून, तेजी दिशा गेल्या आटून, कोण मी चाफा कोठे दोघे जण रे. चाफा फुलला, जीवशिवाच्या एकात्म स्वरूपाचा बोध झाला. त्या तेजामध्ये दिशा, काळ ही दृश्य जगाच्या भेदाच्या कल्पनेची परिमाणं विरून गेली. हा एकात्मतेचा अनुभव इतका परिपूर्ण आहे की तिथं कोण मी चाफा, मी आणि माझा आत्मानुभव यात भेद राहिला नाही. कोठे दोघे जण रे. मी सीमित अस्तित्व असलेला जीव आणि व्यापक अस्तित्व असलेला ईश्वर हाही भेद उरला नाही. मित्र हो, ही कविता म्हणजे एका आत्मानुभवाशी जवळीक साधलेल्या श्रेष्ठ आध्यात्मिक साधकाचे उद्गार आहेत इतकंच म्हणता येईल. चाफा बोलेना या रसग्रहणात्मक लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक अनामिक, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय अनामिक लेखकाला मी समर्पित करतो. त्या आपण मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. 8329730186.